दोन हजार रुपये. बार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतराशे रुपये बी एल दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये भाऊशेठ सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस साडे बावीसशे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये बी बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे भाऊशेठ दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये एल बारा पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये बी एल पाचशे सहाशे रुपये आठशे रुपये हे दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वा पंचवीसशे लहान मंदिर सव्वा पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये पावणे सत्तावीसशे रुपये गोल्टी पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे बी ए सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीस सव्वा तीन हजार रुपये तीन हजार रुपये भाऊशेठ एक हजार बारा तेरा साडे सव्वीसशे रुपये बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये सीएम दोन हजार रुपये एकवीसशे रुपये जे एकवीस बावीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये एल दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे रुपये जे के बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये
पंधरा पंच्याहत्तर आहे का?
सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये भाऊशेठ दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये एल रुपये चोवीसशे रुपये बी चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे भाऊशेठ दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे इथे घाण पंचवीसशे रुपये बावीसशे तेवीसशे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये पावणे निदान चल
मध्ये मारे नंबरच्या खाली घे. आजच्या नंबरच्या खाली ते नंबर
निदान खाली म्हण चल. बावीसशे तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये सीएम बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस निदान
खाली मारे.
साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस पावणे सत्तावीस सीएम सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस एकवीसशे रुपये जे की बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे रुपये एल एक हजार बारा तेरा चौदा पंधराशे रुपये बीएल एक गोणी एक हजार रुपये अकराशे रुपये बाराशे रुपये बीएल. हे काय झालं? बरं हे फेर घ्या भाऊ, नको साहेब. हे तीन गोण्या घ्या. पाचशे सहाशे आठशे आठशे बोली करायला आठ नऊ एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे जे के एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीस यल सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस बावीसशे रुपये जे के एक गुणी एक हजार रुपये बाराशे रुपये दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीसशे रुपये यार दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये काय अडचण नाही मला भाऊ.
अकरा कोणी का?
सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस साडे सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे पन्नास बावीसशे दोन हजार बावीस पंचवीस सव्वीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस बावीसशे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार पंचवीस रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये हे दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये सीएम सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये सीएम एक हजार रुपये सीएम साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये
सगळं दिसतं सगळं. हॉटेल दिसत ते नाही म्हणजे बाकी सगळं. मला वाटलं का अंडर पॅन्टीतून सगळं दिसत. बोललेलं कसं इथं ऐकू ना.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीसशे रुपये पावणे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे यल बावीस तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीसशे रुपये बघून घ्या. अशी जागाच नाही वाटायला.
एकवीसशे नव्वद करायला लावा थोडे. एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, सत्तावीस सीएम दोन हजार बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एम दोन हजार रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस के आर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एम बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार जे की बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये भाऊशेठ बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार बावीस, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे बी ए एकोणी पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये एच बारा, तेरा, पंधरा, दोन हजार बावीसशे, तेवीसशे रुपये बी बावीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस.
आम्हाला पुढं बाहेर बाहेर.